ये मी परवा एका मुलाला म्हणलं मगाशी हा म्हणत होता रोहित त्याच्या भाषणात दोघरे ते, ते मी त्यांना म्हणलं हो कशाला फोनला घाबरतात कोण फोन करतं मला माहिती नाही पण जे फोन करतात ना ते त्यांना घाबरतात दिल्लीवाल्यांना आणि दिल्लीवाल्यांना नडतो कोण अमोल कोल्हे आणि शुक्रिया सुळे <laughs> त्याच्यामुळे आणि आदर आणि लढतो आम्ही काय दमदाटी करत नाही तो आजी ताटोळे आहे काही तिथे मगाशी दिसलेला त्या आजी ताटोळेला सांगितलं तुझं टँकर बंद कर आजी ताटोळे तर भारी आहे म्हटलं कर तुम्हाला आश्चर्य वाटेल दोन दिवसांनी येऊन चावी दिली आणि सांगितलं परी बाबा चालू ते अशी आहे अशा किती गोष्टी मी तुम्हाला सांग त्याच्यामुळे घाबरू नका ठीक आहे ते देतील आणि समजा धमकी दिली ना तरी हात जोडायचे आणि म्हणायचं रामकृष्ण हरी वाजवा तिथं फार भानगड करायची